शेतकरी बांधवांनो, तूर पिकाचं उत्पादन आपल्याला वाढवायचे. सध्याच्या खरीप हंगामामध्ये आपल्याला नियोजनावर जोर द्यायचा आहे, तूरचं उत्पादन वाढवायचे, पण ते वाढवत असताना आपल्याला खर्च कमी करायचा. साधारणपणे आत्ताचं जे काही आपलं पीक आहे तर ते वाढीच्या अवस्थेमध्ये आणि या परिस्थितीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न असतो की मशागत करावी का, शेंडा खोडावा का, त्यानंतर याला कोणत्या समस्या येतील, हे प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात असतात आणि त्याचंच उत्तर घेऊन आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. आपण जर अजूनही Lokshivarच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण का तर आपण Lokshivarच्या माध्यमातून खूप साऱ्या नवनवीन विषयांवर चर्चा करत असतो आणि कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन आणण्यासाठी आपण शेतकऱ्यांना माहिती देत असतो आणि आपण आपलेच नाही तर शेतकऱ्यांचे अनुभव या चॅनलच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आपला मुद्दा की तूर पिकामध्ये आता मशागत करावी का, तर एक गोष्ट लक्षात घ्या की ज्यावेळेस पिकाला फुलाची अवस्था यायची वेळ असते त्यावेळेस त्या पिकाची मुळी डिस्टर्ब करणं किंवा मुळीला काही धोका देणं हे योग्य ठरत नाही. त्यामुळे आता इथून पुढे आपल्या तूर पिकाची ज्यावेळेस फुलोरा अवस्था यायची वेळ आहे त्यावेळेस आपण मशागत टाळावी. जर मशागत करायची गरजच पडली तर अतिशय मर्यादित आणि वरच्यावरती मशागत असावी, जेणेकरून आपल्याला जमिनीतून तण व्यवस्थापन हे करता येईल. काही तणनाशक तूर पिकामध्ये आपण वापरू शकतो, त्याचाही अभ्यास करून आपण त्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला तर तोही संयुक्तिक ठरेल, जेणेकरून आपल्याला ही मशागत टाळता येईल. आता दुसरा मुद्दा की तूर पिकाचं शेंडा खुडणी. जर आपल्याला फुलांची अजूनही फुलं दिसत नसतील तर आपण शेंडा खुडणी जरूर करावी. शेंडा खुडणीचा फायदा काय होतो की फुटव्या किंवा फांद्यांची संख्या वाढते आणि जेवढे जास्त फुटवे फांद्या तर पिकाचं शास्त्र असं आहे की जेवढा सूर्यप्रकाश त्या पिकावर पडतो तिथं आपल्याला फुलांची आणि तिथं असणाऱ्या उत्पादनाची शाश्वती वाढते. मग सूर्यप्रकाश जास्तीत जास्त पिकाच्या भागावर पडावा यासाठी जर शेंडा खोडला तर पीक विस्तार चांगला होईल आणि आपल्याला निश्चितच त्यातूनही फायदा होईल. मग अशा पद्धतीने जर फुलोरा अवस्थेच्या पूर्वी आपण तूर पिकाचा शेंडा खोडू शकलो तर नक्की आपण त्याचा विचार केला पाहिजे. आता येणाऱ्या समस्यांबद्दल जर बोलायचं झालं तर तूर पिकाला दोन मुख्य समस्या येतील. एक तर अळीची समस्या येईल, जे की पाणी गुंडाळणारी अळी सुरुवातीला असेल, नंतर तीच अळी फुलं खाण्यासाठी किंवा तीच अळी शेंगांवर डॅमेज करण्याचं काम करेल. ती पाने गुंडाळणारी जी अळी तिचं व्यवस्थापन आपल्याला अगदी स्वस्तात आणि चांगल्या कीटकनाशकांनी जसं की इमामेक्टिन बेन्झोएट याचा उपयोग आपण करू शकतो. काही शेतकरी अगदी महागडा आणि काय म्हणतो ना तुलनेने जास्त तीव्रतेचा अपेक्षित ठेवतात तर ते शेतकरी क्लोरॅन्ट्रिनिलिप्रोल किंवा कोराजन या घटकाचाही विचार त्या ठिकाणी करू शकतात. मित्रांनो, हा ज्यावेळेस फवारा आपण करणार आहोत त्याच फवाऱ्यामध्ये आपण फुलं वाढण्यासाठी अमिनो ॲसिड याचाही वापर करावा आणि चिलेटेड सूक्ष्म अन्नद्रव्य याचं जे काही मिश्रण आहे तेही यात घ्यावं, जेणेकरून आपल्याला फुलवाढीसाठी त्याची मदत होईल.
मित्रांनो, तूर पिकामध्ये जी दुसरी समस्या येते आणि ती खूप महत्वाची किंवा मोठी समस्या आहे ती म्हणजे मर रोगाची. मर रोग टाळण्यासाठी आपण आता जी काही मशागत करत असाल किंवा आता जर जमिनीतून काही अन्नघटक वापरत असाल तर त्यातून आपण एखादं बुरशीनाशक जे की ट्रायकोसोडोसारखं जैविक असेल किंवा जे आपलं रासायनिक कार्बन मँकोझेब सारखं असेल किंवा मेटॅलॅक्झिल मँकोझेब सारखं असेल याचा उपयोग जमिनीतून करावा. मुळाद्वारे जर याचा उपयोग केला तरच मर रोगाला फायदा होतो. फवारणीद्वारे कोणत्याही बुरशीनाशकाची फवारणी करून आपण मर रोग टाळू शकत नाही. मग मर रोग येऊ नये म्हणून प्रतिबंधात्मक आपल्या जमिनीचं निर्जंतुकीकरण या उद्देशाने आपण एकतर जैविक ट्रायकोसोडो किंवा रासायनिक साप किंवा रासायनिक रेडोमिल गोल्ड यापैकी एकाचा उपयोग जरूर करावा. मित्रांनो, अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर तीन गोष्टी आपण या नियोजनातून साध्य करू शकतो. एकतर तूर पिकाला चांगला फुटवा येऊन फुलांची संख्या वाढण्यासाठी, दुसरं तूर पिकाला जी काही अळीची समस्या येते तर कीड टाळण्यासाठी आणि मर रोगाला प्रतिबंधात्मक उपाय, अशा तिहेरी पद्धतीने जर आपण व्यवस्थापन केलं तर मला वाटतं की निश्चितच आपण आपल्या तुरीचं उत्पादन हे वाढवू शकतो. मित्रांनो, या व्यतिरिक्त आपल्याला जर काही प्रश्न आणि समस्या असतील तर त्या आपण कमेंटच्या माध्यमातून सांगा, जेणेकरून आपण त्यावरही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर अशी चर्चा करू. तूर पिकाचं व्यवस्थापन करत असताना ज्यावेळेस भाद्रपद महिन्याचं ताप पडते किंवा ऑक्टोबरची हीट वाढते त्यावेळेस तुरीला फुलं येण्याची जी काही परिस्थिती ती सुधारते. आणि मित्रांनो, हाच योग्य कालावधी आहे का ज्या कालावधीच्या पूर्वी किंवा त्या कालावधीपर्यंत आपल्याला आंतरमशागत असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, कीड रोग व्यवस्थापन असेल याचा प्रतिबंध करायचा. आणि जर तो कालावधी आपल्याला साधता आला तर मला असं वाटतं की आपल्याला चांगल्या उत्पादनासाठी याचा नक्कीच फायदा होईल. तर मित्रांनो, त्यामुळे त्या अनुषंगाने आपण विचार करा आणि हे नियोजन आत्मसात करा व आपल्या तुरीचं उत्पादन वाढवा. मित्रांनो, जाता जाता एक विनंती की तूर उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनाही उत्पादन वाढीसाठी यातून मदत होईल. आणि अजूनही आपण Lokshivarच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, चॅनलला फॉलो करा, जेणेकरून आपल्याला विविध पिकांच्या माहितीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. खाली दिलेलं जे काही घंटीचं आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे आपल्याला व्हिडिओ आल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन मिळते. मित्रांनो, तूर्तास थांबूया. धन्यवाद.